निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यात डोंगराच्या कडेला चरत असताना खानापूर शिवारात एका दुभत्या गायीचा पाय घसरून थेट गाय कालव्यात पडल्याची घटना घडली असून कालव्याच्या बाहेर निघता न आल्यानं अखेर गायीनं आपला श्वास सोडला. याच ठिकाणी आदिवासी ठाकरवाडीतील शालेय विद्यार्थी कालव्याच्या सिमेंटच्या बीमवरून धोकादायक कालवा पार करत शाळेत ये जा करतात. गायीप्रमाणेच या मुलांचा कालव्यात पडून जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. आमदार किरण लहामटे या प्रश्नी लक्ष घालणार की एखादी दुर्घटना घडल्यानंतर सर्वांना जाग येणार, असा सवालही आम्ही अकोले टाईम्सच्या वतीनं उपस्थित करत आहोत. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कॅनॉलमुळे akole तालुक्यातील शेतकरी उद्ध्वस्त झाले. आतापर्यंत कालव्यात पडून पाच नागरिक आपल्या जीवाला मुकलेत. खानापूर येथील डाव्या कालव्याच्या नजीक बाळासाहेब साबळे यांच्या मालकीची वीस लिटर दूध देणारी दुभती गाय पाय सरकून पाण्यात पडली. मोठा आवाज झाल्यानं साबळे कुटुंब तात्काळ गायीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागले. गायीनं देखील आपला जीव वाचवण्यासाठी मोठी धडपड केली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं गायीला बाहेर निघता येईना. खानापूर तालुक्यात कालव्यात पडलेली गाय कुंभेफळ हद्दीत बाहेर काढण्यात आली. सुमारे तीन ते चार किलोमीटर अंतर ही गाय पाण्यासोबत वाहत गेली. डाव्या कालव्याच्या बाजूने राहणारे शेतकरी पावसाळ्यात आपली जनावरे डोंगरावर चरायला घेऊन जातात. त्यात मध्येच कालवा गेल्यामुळं अशा दुर्घटना घडत आहेत. डाव्या कालव्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शालेय विद्यार्थ्यांना देखील आपल्या जीवाशी खेळत कालव्याचा बीम क्रॉस करत शाळेत जावं लागत आहे. तसेच या ठिकाणी कालव्याला गळती देखील मोठ्या प्रमाणात सुरू असून रानू आई मातेच्या मंदिरात पाणीच पाणी झालं आहे. मयत गायीचा पशुधन वैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. दुभती गाय दगावल्यानं बाळासाहेब साबळे यांचं एक लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती समजताच शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेश नवले यांनी घटनास्थळी जाऊन साबळे कुटुंबाला दिलासा दिला.
अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
बाळासाहेब भास्कर साबळे. माझी गाई सकाळी आज पडली पाण्यात. तिला वाचण्याचा बहुत खूप प्रयत्न केला पण ती काही वाचली नाही. आणि सरकारचं काही आमच्या लक्षच नाही. पाटाचं काम झालेलं आहे, कॉन्क्रीटकरण झालेलं आहे, पुलाचं काम बाकी आहे. सतरा वेळा आम्ही सांगितलं आहे, विनंती केली, पण त्यांनी काय आमचं दुर्लक्ष केलं आहे.
अ, किती रुपयाची गाय होती साधारण?
साधारण नव्वद ते एक लाखापर्यंत गाई असेल.
अ, किती लिटर दूध द्यायची?
साधारण वीस बावीस लिटर दूध असेल.
अ, गाई पडली तेव्हा अ, म्हणजे गाई जेव्हा पाण्यात पडली तेव्हा तुम्ही कुठे होता?
नाही, घरचे माणसं होते. मी मी नव्हतो, मी कामावर जायला होतो.
किती तास गाई पाण्यात होती त्यावेळेस?
साधारण दीड एक तास लागला असेल तिला.
दीड एक तास ती पाण्यात होती.
हां, कारण कमीत कमी दीड किलोमीटर गाई बाहेर काढली पाण्यातून, चान्सच नाही तिला चढायला ना.
ती पडली कुठे आणि काढले कुठे?
पडली ती आपल्या घरासमोर पडली, त्या कोपऱ्याला पडली, रानबाई मंदिराकडून काढली, रेड्यामध्ये काढली, रेडे गावामध्ये.
अ, तिला वाचवण्यासाठी काय काय केलं तुम्ही?
वाचण्यासाठी मग दोघं तिघं जण प्रयत्न केला, पण त्यांना काही ते यश आलं नाही. तिचे तर दोन्ही पाय असे मोडून गेले होते पाठीमागे, तिला उभंच राहता येत नव्हतं.
अ, तुमचे मुलं देखील या कॅनलवरून शाळेत जात आहेत, त्यांना जायला रस्ता नाही, काय
त्यांना त्यांचा बी जाण्या येण्याचा आहे ना मोठा प्रश्न उद् उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांनी पुलाचं काम आम्हाला किती चार पाच वेळ झाले सांगून, माने साहेबांना सांगितल्यात, तरी पण त्यांनी काय दुर्लक्ष केलेलं आहे. तर तरी लवकरात लवकर आम्हाला पूल करून देणे हो.
शेतकऱ्यांनीच कुठेतरी काळजी घेतली पाहिजे आपल्या गायांची. कॅनलवर थोडं जास्त कॅनलच्या बाजूला देखील चारला नाही पाहिजे. काय याबाबत काय वाटतं?
हां, नाही, ज साईडला काही साईडलाच राहत्या गाया, पण जेव्हा ज्यांचं जे जाण्यायेण्याचा र वहिवाट आहे ते गायनी जातातच तिथून किती केलं तरी. ज्यांचा पहिल्यापासून रस्ता तोच असतो ना, तर त्याच रस्त्याने गाया परत येत आहे. कायमस्वरूपीचा रस्ता तोच आहे ना, तर तो नाल्यामध्ये पू पूर्णपणे गेलेला आहे. रस्ता तिथं तयारच नाही. एक किलोमीटर लांब पूल झालेला आहे.
आता गाई ह्या डोंगरावरती चरायला जातात, ते काही वेळेस जर कधी सटाकली वगैरे किंवा पडली तर थोडीशी आपणही काळजी घेतली पाहिजे.
नाही का, डोंगरालाही काय सटकायला काही एवढं हे नाही म्हणायला. डोंगर एवढा ते उतार बितार काय नाही, चरायला दरवर्षी चरतात. तो आज चार पाच वर्ष झाले ना सोडतोय, पण व्यवस्थित राहतात. पण ते पाटामुळं कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळं ते आतमध्ये गेले का सटकली का परत बाहेर निघत नाही, चढता येत नाही तिला.
अ, रेडे गावात असं काय काय झालंय बाबा, अजून किती जण पडले असे कॅनलमध्ये?
रे रेडे गावामध्ये दोघं जणं पडलेले. एक गाय प रेडे गावातली एक गाय पडलेली आहे, एक माणूस पडलेला आहे.
ते जिवंत राहिलेत का नाही?
न हा एक मा माणूस गेला तो, पण गाय जिवंत आहे. कालवड पडली ती जिवंत आहे.
आज सकाळी आमच्या खानापूर गावामध्ये आमच्या येथील एक शेतकरी बाळासाहेब भास्कर साबळे यांची गाई पाटामध्ये चिखलामुळं फरकून त्या ठिकाणी पडली आणि ती बराच वेळ त्या ठिकाणी वाहत होती, परंतु पाटाचं जे काही कॉन्क्रिटीकरण आहे आणि वरचा जो काही निमुळता जो भाग आहे यामुळं त्या गाईला वाचवण्यासाठी बराच प्रयत्न झाला, परंतु ती काही गाई त्या ठिकाणी वाचली नाही आणि त्यामध्ये त्या गाईचा मृत्यू झाला. जवळपास एक लाख रुपयापर्यंतची, साधारण नव्वद ते एक लाख रुपये अशा किमतीची ती गाई होती आणि आता जवळपास पंधरा दिवसापूर्वीच ती गाई जनली होती आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याचं प्रचंड असं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही खानापूर गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ हा जो काही डावा कॅनल आहे या डावा कॅनलवर अशा प्रकारच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. एक महिन्यापूर्वी धामणगाव येथील एक ठाकर समाजाचा माणूस या ठिकाणी पडला आणि त्याचा त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आम्ही अनेक वेळा या विभागाकडे मागणी केलेली आहे की आमचा जो जे काही पूर्वीचे वहिवाटीचे जे रस्ते होते त्या ठिकाणी पुलाची मागणी असेल किंवा आमचा जो देवठाण ते गर्दनी हा जो काही मुख्य रस्ता होता जो कॅनलमुळे उद्ध्वस्त झाला आणि म्हणून आज ही घटना घडली. एक महिन्यापूर्वी तो माणूस त्या ठिकाणी गेला. वारंवार या विभागाला आम्ही सूचना केलेल्या आहेत, आमच्या ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केलेले आहेत, जलसंपदा विभाग संगमनेर यांच्याकडे अनेक वेळा आम्ही तशा प्रकारची मागणी करून पत्रव्यवहार केला, तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे आम्ही मागणी केली, परंतु संबंधित विभाग मात्र या सगळ्या गोष्टीकडे डोळेझाक करतोय. मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय, कालच राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी निळवंड्यावर जाऊन निळवंड्याच्या कॅनॉल असतील आणि बाकीचे संबंधित काय एजन्सी असतील यांच्याशी चर्चा केली. परंतु मला या निमित्ताने एकच गोष्ट आवर्जून सांगायची आहे, एखादा प्रकल्प जेव्हा पूर्णत्वास जात असतो तेव्हा तो प्रकल्प पूर्णत्वास जात असताना त्यानंतरचा जो काही ग्राउंड रिपोर्ट आहे त्याचं जे काही वास्तव आहे ते फार भयानक असतं. निळवंडे धरणातून लाभ क्षेत्रामध्ये पाणी जातं आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी निळवंडे धरणाचा डावा कॅनॉल आहे. या कॅनलमधून तळेगाव आणि संगमनेर भागातील सगळ्या श लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी जातं आहे. पाणी जाण्याबद्दल आमचा कोणता कोणताही आक्षेप नाही, आम्हाला आनंदच आहे. परंतु आमच्या भागातले जे काय प्रश्न आहेत, आज या डाव्या कॅनॉलमध्ये अनेक लोकांची आमच्या जमिनी गेल्यात, त्या ठिकाणी आता शेतामध्ये जायला रस्ते नाहीत. आमच्या गावामधला हा मुख्य रस्ता या कॅनॉलमध्ये गेलेला आहेत. आम्ही वारंवार सांगतोय, माने साहेब असतील, हापशे साहेब असतील, हार्दे साहेब असतील यांना सांगतोय की आमचा मुख्य रस्ता तुम्ही कॅनॉलमध्ये गडप केलेला आहे, आम्हाला रस्ता करून द्या. आणि आज अक्षरशः तुम्ही जर पाहिलं असेल या सगळ्या कॅनलचं पाणी आमच्या मुख्य रस्त्यामधून जातोय. आमच्या रानवाईच्या मंदिरामध्ये पाण्याचा पाझर नाही तर जवळपास वीस हॉर्स पॉवर मोटरीचं पाणी त्या ठिकाणी आमच्या मंदिराच्या देवीच्या पायथ्यापासून वाहत आहे. आणि आज त्या ठिकाणी शाळेतले मुलं, आमच्या तिन्ही शाळा, ठाकरवाडी असेल, गांगडवस्ती असेल किंवा खानापूर गावठाण असेल, या तिन्ही शाळा याच रस्त्याने लोकांची ये जा आहे. लोकांना शेती करण्यामध्ये जाण्यासाठी सुद्धा प्रचंड अडचणी येत आहेत आणि खूप वेळा या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून या कालच्या आजच्या घटनेच्या निमित्तानं आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गुरुवारी आम्ही आमच्या देवठाण रोडवर हे आमचे काही जे काही प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न, यासाठी आम्ही रास्ता रोको करणार आहेत. कारण वारंवार सांगून सुद्धा संबंधित यंत्रणा या ठिकाणी डोळेझाक करते, प्रकल्प पूर्ण करून ते त्यांनी वर हातवर केलेले आहेत. आणि म्हणून या ही जी काही घटना या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहेत यासाठी आम्ही आज निवेदन दिलेले आहे तहसीलदारांना आणि तातडीनं या संदर्भामध्ये आम्ही रास्ता रोको करून आमच्या गावामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न पडलेले आहेत यासाठी आम्ही त्या ठिकाणी लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहेत.
अ, अधिकारी फक्त आश्वासन देतात, पूर्ण करत नाही. आपण माळादेवीत पण बघितलं किती जण त्या कॅनॉलमध्ये मेलेत. अ, अधिकाऱ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं साहेब?
बरोबर आहे, अधिकारी नुसतं आश्वासन देतात, त्यांच्या डोक्यात आहे प्रकल्प पूर्ण करून टार्गेट त्यांना पूर्ण करायचं असतं, अचीव करायचं असतं. परंतु ज्या भागातून प्रकल्प जातो, ज्या भागामध्ये लोक प्रकल्प बाधित होतात त्या लोकांचे प्रश्न खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांनी समजून घेतले पाहिजेत. निळवंडे धरण akole तालुक्यात आहे, निळवंडे धरणाचे डावे आणि उजवे कॅनॉल दोन्ही akole तालुक्यात आहेत. निळवंडे धरणामध्ये गेलेल्या लोकांचं पुनर्वसन आमचीच बांधव आहेत, त्यांचंही akole तालुक्यात चांगल्या पद्धतीने पुनर्वसन झालं पाहिजे अशा प्रकारची वर्षानुवर्षाची मागणी आहेत. अजूनही त्यातले काही लोक वंचित आहेत. म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, या डाव्या कॅनॉलमुळे जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत याचा व्यवस्थित ग्राउंड रिपोर्ट आपण तयार केला पाहिजेत. कारण जेव्हा ह्या कॅनलच्या संदर्भाने जेव्हा जास्तीत जास्त काळ पुढे जाईल त्यावेळेस नंतर सरकार या गोष्टीकडे दुर्लक्ष करेल. आता प्रकल्प नवा आहे, अजूनही प्रकल्पाच्या काही सुधारित गोष्टी होण्यासारखी परिस्थिती आहे. राज्याचे मंत्री या जिल्ह्यामधले आहेत, जलसंपदा मंत्री या जिल्ह्यातले आहेत. अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर विखे पाटील निश्चितपणे या सगळ्या प्रश्नांना न्याय देतील.
तरी कमी पडताय या सर्व गोष्टीमध्ये असं वाटतंय?
नाही, आमदार साहेबांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची जाण आहे. आमदार साहेबांना विनाकारण टीका टिप्पणी करण्यामध्ये माझ्यासारखा माणूस धन्यता मानणार नाही, परंतु त्यांनी सुद्धा राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, राज्याचे मंत्री त्यांच्या सरकारमधले मंत्री आहेत आणि ते त्या सरकारचा भाग आहेत. आमदार साहेबांना सुद्धा ही विनंती राहणार आहे की अशा प्रकारे ग्राउंड रिपोर्ट त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते सुद्धा पाठपुरावा करतील. आम्ही त्यांना त्यांना पण या संदर्भामध्ये भेटलेलो आहेत बऱ्याच वेळा. आणि आता सुद्धा आमच्या जे काही मुख्य रस्ता आहे जलसंपदा विभागाने जो आमचा पूर्णपणे गिळंकृत केला आहे त्या संदर्भात आम्ही त्यांना भेटून आमच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडणार आहे.
आजच आमच्या गावचे शेतकरी यांची गाई पाट्यात पडून बराचसा तिला बचाव कार्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केला, पण ती गाय काही वाचू शकली नाही आणि त्या गायीचा शेवटी मृत्यू झाला. तर या पाटाच्या जे काँक्रिटीकरण झाले त्या काँक्रिटीकरणामुळे आणि आमचे जे वहिवाटीचे रस्ते होते ते वहिवाटीचे रस्ते या पाटामध्ये गेल्यामुळे जे जनावरं आहे त्या जनावरांना त्या वहिवाटीच्या रस्त्यांच्या सवय झालेली असते आणि त्या सवयीनुसार ते त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशा का अनेक वेळा गाय आम्ही पडलेल्या आहेत त्या वाचवण्याचा प्रयत्न केला, पण काल अपयश आज अपयश आलं आणि गाय वाचवण्याचा प्रयत्न करूनही ती वाचली नाही, तरी हे फार मोठं नुकसान त्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. मला या विभागाला तहसीलदारांना एक विनंती करायची आहे की त्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्याला भरीव अशी मदत आपण या ठिकाणी करावी आणि आमच्या गावचे जे प्रश्न आहे या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे वहिवाटीचे रस्ते आहेत त्या ठिकाणी पूल असावे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो आमचा गावचा मुख्य जो रस्ता आहे तो पाटामध्ये गेला आहे, त्या पाटामध्ये जो रस्ता गेला आहे त्या रस्त्याचे आमचं काँक्रिटीकरण व्हावं आणि तो रस्ता आम्हाला पूर्ववत करून द्यावा, कारण आमचा तो मुख्य रस्ता आहे. त्याच रस्त्याने आमच्या ठाकरवाडी असेल, गाव गावठाण परिसर असेल आणि डोकेवस्ती असेल, गांगडवस्ती असेल, अशा आमच्या चार पाच ज्या वाड्या आहे त्या त्या वाड्यांचा मुख्य रस्ता तो आहे. त्या वाड्यावरून आता मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा आपल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बिकट परिस्थिती या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. शेत शेतीतले माल काढण्यासाठी एक एक किलोमीटर गोण्या डोक्यावर वाहा वाहाव्या लागतात, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तरी ही सर्व परिस्थिती अधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन लवकरात लवकर आमच्या समस्या सोडवाव्या.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.